समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. परभणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेले समता सैनिक दल हे समाजाच्या संरक्षणाचे काम मागील जवळपास शंभर वर्षापासून करत आहे. भारतीय बौद्ध महासभा परभणी जिल्हा उत्तर व समता सैनिक दलाच्या वतीने भीमनगर येथील जिल्हा कार्यालयाच्या प्रांगणावर एक दिवसीय शिबिराचे आयोजन केले होते. प्रथम समता सैनिक दलाच्या वतीने निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे यांनी केले. यानंतर महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून सामूहिक त्रिशरण व पंचशील जिल्हा कार्यालयात घेण्यात आले. या प्रसंगी डी आय खेडकर, रविभाऊ कांबळे, दशरथ गायकवाड, शिवाजी वावळे, प्राध्यापक अतुल वैराट, नागसेन हत्तीअंबिरे, बाबासाहेब धबाले, डी एस खरात यांची उपस्थिती होती. यावेळी प्रशिक्षक म्हणून मेजर जनरल आनंदा भेरजे, डॉक्टर प्राध्यापक पंडित सर, सुनील पवार यांनी प्रशिक्षण दिले. सदरील प्रशिक्षण शिबिरात एकूण सतरा शिबिरार्थ्यांनी भाग घेतला होता. अतिशय उत्साहात प्रशिक्षणार्थी समता सैनिक दल हे परेड करत असताना पाहावयास मिळाले.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं एक दिवसीय समता सैनिक शिबिर आयोजन केलेलं आहे. वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे दिव मातृसंस्थेच्या अधीन राहून एक दिवसाचं शिबिर परभणीमध्ये सा होत आहे, संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने या शिबिराला मार्गदर्शक म्हणून प्रमुख मार्गदर्शक आनंदा भेरजे सर, जनरल मेजर आहेत ते ते प्र मुख्य प्रशिक्षक आणि तसेच दुसरे प्रशिक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर पंडित हे आहेत आणि तिसरे सुनील पवार, ते डिव्हिजनल ऑफिसर आहेत दोघंही. तर आज या ठिकाणी असं सांगायचं की बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली संस्था आणि त्या संस्थेचे समता सैनिक दल हे जात, वंश, भेद नष्ट करण्याकरिता स्वतःचं स सैनिक बळ असावं. बाबासाहेब म्हणाले की माझा पोलिसावर विश्वास नाही आहे, तर आपल्या समाजाचं संरक्षण आपलंच दल करेल. तसं प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट दिलेलं आहे दोन हजार सैनिक बनवण्याचं. त्या उद्देशानं गाव तिथं सैनिक आणि घर तिथं सैनिक या उद्देशानं आज परभणीमध्ये या भीमनगर भागात आणि सदा सद्भावना मंडप जिल्हा कार्यालयाच्या परि- परिसरामध्ये एक प्राथमिक शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
भागात शिबिर.
यानंतर आम्ही विभाग विभागीय मेळावा घेणार आहोत वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे. तर या ठिकाणी जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, ध्वजारोहण झालं आणि रीतसर कार्यक्रमाला आता मैदानावर सुरुवात आहे.